मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जे राणीचे आई बुवा असतात त्यांना राणी तिथे आता म्हणत असते की रियांना चहा घेऊन येते मी. आणि इकडं जे माल रत्नाकाकी आहेत त्या चहा बनवत असतात. रत्नाकाकी चहा बनवत असताना आता उर्मिला तिथे मध्ये मध्ये करायला येते आणि रत्नाकाकी चहा गाळतात आणि उर्मिला त्याच्यात रत्नाकाकीची नजर चुकून त्याच्यामध्ये साखर भरपूर साखर टाकते दोन्ही कपांमध्ये आणि म्हणते की रत्नाकाकी तुम्ही माझ्यावर पण एवढं प्रेम करत जाणार, असं तसं गोड गोड बोलते. आणि आता रत्नाकाकी म्हणतात की अगं उर्मिला असं काय बोलते तू, अगं माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू तसं वागत जा ना माझ्यासोबत, असं म्हणते. आणि ती खूप भडकलेली असते रत्ना काकी. तर आता लगेच जी उर्मिला आहे ती उर्मिला आता लगेच म्हणते की असं काय करताय रत्ना काकी. ती म्हणते की माझं काम झालं, आता मला काय करायचं या म्हातारडीचं कवर डोकं भडकं लावू द्या. आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यात ते राणी येते आणि रत्ना काकी म्हणतात राणी चहा घेऊन जा. राणी चहाचं कप ते घेते आणि राणीच्या आई त्यांच्या रूममध्ये येते आणि म्हणते की आई बुवा काही पाहिजे का तुम्हाला, अहो मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले. तर आता राणी त्यांना चहा वगैरे देते आणि ते दोघं चहा वगैरे घेतात. आणि आता लगेच राणी म्हणते की हे बघा हा चहा इतका गोड नाही तुझा, त्याच्यात गोळी टाकलेली आहे पण तुला साखरेसारखा गोड लागेल. तर ती म्हणते की हो बघ घेते मी. तर राणी म्हणते चला मी स्वयंपाकाची तयारी करते, तोपर्यंत घ्या चहा तुम्ही. आणि राणी तिथून जाते. आणि इकडं आता ते दोघं आई तिची आई बुवा चहा घेत जा असतात. तेवढ्यात राणीची आई म्हणते की अहो ह्याच्यात लई साखर आहे, पिऊन बघा बरं कसा लागतोय हा चहा. तर आता बुवा तो चहा पिऊन बघतात. तर बुवा म्हणतात अगं अगं याच्यात खरंच साखर आहे, कुणीतरी खरंच मुद्दामून काहीतरी केलेलं आहे, मला काहीतरी गडबड दिसते, तू चहा नको पिऊ हा. तेवढ्या तिथे आता मालती येते आणि म्हणते काय चहा नको पिऊ, आमच्या घरचं वाया गेलेलं आम्हाला चालणार नाही, आम्ही ते खपून घेणार नाही, असं म्हणते. उर्मिला म्हणते की काही झालं तरी तुम्हाला तो चहा प्यावा लागणार आहे, आधी सांगते, पिऊन घ्या तो चहा, नाही तर बघा काय होईल ते. आणि बळजबरी त्यांना तो चहा प्यायला सांगतात. आणि बळजबरीचे दोघंजणं आता राणीची आई चहा पित नाही. बुवा तो म्हणतात तुमच्या पाया पडतो, अहो तिला खूप त्रास होईल, तिला नका पिऊन देतो चहा. तर आता लगेच मालती म्हणते की नाही नाही तो चहा प्यावाच लागेल. आणि जी मालती आहे ती बळजबरी राणीच्या आईच्या तोंडामध्ये आता चहा ओतते आणि म्हणते पे चहा घटाघटा, आणि तिला बळजबरी चहा पाजते. त्यासं त्यानंतर राणीच्या आईला खूप त्रास व्हायला लागतो. राणीची आई खाली पडते चक्कर येऊन. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता जी राणी आहे ती नक्की काय करेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.